दुसरा मैदानाचा गट क्रमांक एकोणतीस सुटला. गट क्रमांक एकोणतीसमध्ये बाबू बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा आणि मला वाटतं विरुद्ध मित्रांनो होतं शनी शिंगापूरकरांचा चित्र्या. मित्रांनो, मला वाटतं तोच नंदी होता. या दोन गाड्यांमध्ये मागच्या काही मैदानात हा जोड एकत्र पळतोय, परंतु आज एकाच गटात मित्रांनो ही गाडी लागली होती आणि बघते एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत आपल्याला बघायला भेटली. मित्रांनो, तो कन्फर्म माहिती नाही चित्रे आहे की नाही, परंतु या गटामध्ये घरणिकीच्या राजाने मित्रांनो निकाल घेतला आहे बघताय. आणि थोडा अंधार झाला आहे, त्याच्यामुळे नंदी ओळखायला येत नाहीत. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. या गटाचा निकाल घेतला आहे बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा तुफान असं स्पीड लागला आहे आणि सारख्या कमेंट होत्या राजा नक्की कोणत्या गटात कोणत्या गटात. तर मित्रांनो, या गट क्रमांक एकोणतीसमध्ये राजा आपला पळताना दिसला, पूर्ण धुरला उडतोय. मैदान थोडा उशीर झाला आहे, परंतु नंदी तसे मॅनेजमेंट आहे तशी. बघूया किती वाजता या मैदानाचे गट, त्याच्यानंतर सेमी आणि फायनल होणार होतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.